वेगवेगळे वाडपाक लागलेले आसा, स्पेशली विथ the Kerala. आमचे हेल्थ मिनिस्टर मनसुखभाई मांडविया हांच्यांनी आयजूच व्हर्च्युअली मिटींग ऑलरेडी सगळ्या राज्यां वांगडा घेतल्या. आमचे हेल्थ मिनिस्टर, हेल्थ सेक्रेटरी हांच्यांनी ती मिटींग एटेंड केल्या. मिनिट्स तशे म्हाज्या कडेन पावतले, पण जी गव्हर्मेंट ऑफ इंडियान जी इन्स्ट्रक्शन्स दिल्या की आमकां अलर्ट रावपाक जाय, फ्लू क्लिनीक सगळे कडेन स्टार्ट करपाक जाय, वेगवेगळे कडेन आमच्या P H C, C S सीनी फ्लू क्लिनीक परत सुरवात जातली, ओके, ती स्टार्ट करतले. आनी तशेंच सस्पेक्टेड केसीस जर कितें दिसता आसत जाल्यार तांकां टेस्ट करपाकूय एडवायज करतले. आनी एट प्रेजंट जी एडवायजरी फॉलो केल्या सगळ्या लोकांनी सामकें म्हणजे आत्तां पॅनीक सिट्युएशन क्रिएट करपाची कांय गरज ना, कित्याक एवरीथींग is under control. त्या खातीर फेस्टीव सिजन आसा, पण प्रिकॉशन्स, सादारण प्रिकॉशन जे घेवपाक जाय ती प्रिकॉशन तितली घेवपाची.
सर, पयलीं सारकी मास्क बीन घालचे पडटले?
अजून तरी तशी कांय एडवायजरी येवंक ना.
केंद्रीय मंत्री मनसुख मांडवियाजी आयज आनी तेंचे चेअरमॅनशीप सकयल आयज मिटींग जाल्ली. देशाचे सगळे हेल्थ मिनिस्टरांची मिटींग आशिल्ली आनी गोवा राज्यान आनी म्हाजे बरोबर आमचे डीन, आमचे director health services, secretary health Arun Mishraji आनी पुराय आमची टीम एक धा बारा लोक आमी जॉयन जाल्ले व्ही सी आनी आमची बी चर्चा जाली. हांवें बी तांकां विनंती केली की आमकां मनसुख मांडवियाजी जें कितें सांगता, तेंचो जो अनुभव आसा आनी तेणी आयज पर्यंत जें केल्लें आसा आनी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आनी मनसुख मांडवियाजी हेंचे मार्गदर्शन सकयल आमी जें कितें करूंक जाय आमी तें पूर्णपणे आमकां आमी आमची पुराय टीम सक्रीय आसा. मॉक ड्रील बी आमी यशस्वी आमी केल्ले आसा. आमचे सगळे गोश्टी इन ऑनलायन आसा आनी जें कितें डायरेक्शन दिल्लें आसा की कांय केसीस जे एन वन म्हणजे sub strain of sub variant of Omicron, basically हो जो स्ट्रेन जो आसा तेज्या खातीर कितें प्रिकॉशन्स घेवंक जाय आनी जें कितें आमी करूंक जाय. आमचे district hospital flu clinics random testing आमी चालू करतले, चालू करपाक आमकां सांगलेलें आसा. आनी त्याच बरोबर लोकांनी कसलेच पॅनीक करपाची गरज ना, पूण कितेंय घरान जर कोण आसल्यार, कोणाक थंडी हे जे जाल्यार डॉक्टरा कडेन चॅकींग करून घेतल्यार कांय हरकत ना, नाल्यार एंटीजन टेस्ट करपाक कांय हरकत ना, just as a matter of precaution. आमी बी as a matter of precaution राज्यान आमचें ट्युरिजम स्टेट आहा, आमचे पीक सिजन आतां चालू आसा आनी त्याच बरोबर आमकां जबाबदारीन सगळ्यो गोश्टी आमकां करपाक जाय. आनी गोंय राज्यान आमी जें कितें पावलां आमी उखल्ल्या, आमची पुराय टीम, आमचे district hospital, South Goa district hospital, बाकी सगळ्या हॉस्पिटलाचे एम एस आमचे बरोबर आशिल्ले आयज. जें कितें करपाक जाय, केंद्र सरकाराचे जे गायडलायन्स आसा ते केंद्र सरकारचे गायडलायन्स स्ट्रिक्टली फॉलो करपाचो आमचो प्रयत्न आसतलो. आनी म्हाका तरी दिसता थंय बी आमकां आमचे कडेन चर्चा आमची जाली आनी मेन म्हणजे कितें आसा की जें कितें चर्चे प्रमाणे करूंक जाय गोवा सरकार आनी मुख्यमंत्री कांय आतां आतांच ब्रीफ केल्लें आसा की आमची अशी व्ही सी जाल्या आनी सगळी म्हायती आमी ते मुख्यमंत्री कडेन धाडटले आनी म्हणजे तेंचे जर कितें इनपुट्स आसल्यार ते इनपुट्स इम्प्लिमेंट करपाचो आमचो प्रयत्न आसतलो. हे सगळे विशय राज्याचो विशय आसा आनी म्हाका दिसता की गोंयांत तशें कांय गडबडपाची गरज ना, आमची सगळी यंत्रणा जाग्यार आसा.
केरळमध्ये सगळ्यात जास्त रुग्ण सापडलेत म्हणून कर्नाटकने ॲडवायझरी जाहीर केली. गोव्यात तशी काय गरज आहे?
आयजच्या विसीन कर्नाटकाचे बी आरोग्य मंत्री लायनीर आशिल्ले, पूण तेणी तसलें कांय आमकां एडवायजरीचें सांगूंक ना. एडवायजरी काडूंक जाय म्हणून हांवें आयज विनंती केल्ली केंद्र मंत्री श्री मनसुख मांडवियाजी की कितेंय एडवायजरी जर काडूंक जाय, कितें काडूंक जाय, म्हाका दिसता की केंद्राच्या माध्यमांतल्यानूच तें येवंक जाय, नाजाल्यार प्रत्येक स्टेट वेगवेगळे एडवायजरी काडटा आनी कन्फ्युजन जाता. म्हणून केंद्र सरकारान तेंचे नेतृत्व सकयल तेंचे जे अनुभव आसा आनी तेंच्या माध्यमांतल्यान जे कितें गायडलायन्स, जे कितें एडवायजरी येवंक जाय, जे कितें स्टेट्साचे कितें कितें सिच्युएशन आसा, तेंचे कडेन सगळे आंकडे आसता, कित्याक आमकां ते अपलोड करचे पडटा. म्हाका दिसता की योग्य तरेन ते हाताळटले. तेंचो जो अनुभव आसा मनसुख मांडवियाजीचो भरपूर अनुभव आहा आनी ते आमकां योग्य तरेन गायड करतले आनी राज्यान आमकां कितें करूंक जाय तें योग्य तरेन सक्रीयपणे आमी सगळे करतले.
गोव्यात आता ॲक्टिव्ह केसेस ट्वेंटी थ्री आहेत.
आसले ट्वेंटी थ्री आसले तरी बी ते सगळे होम आयसोलेशन जाला.
कशी चिंता करण्याचं कारण आहे की
तेजे पयलीं जे केसीस आशिल्ल्यो ते कांय थोड्या प्रमाणान आशिल्ल्यो, एकोणीस केसीस सगळे क्युअर जाल्ले आसा. आनी आमचे कडेन तशें कांय अशें ना की कोण हॉस्पिटलान आसा काय कोण ऑक्सिजनाचेर, तशें कांयच ना. हे सगळे आहा ते होम आयसोलेशन आहा, मायल्ड सिमटम्स आहा, ते ट्रिटमेंट चालू.
सर, आज कोविडवर मीटिंग होती, काय आलं? व्हिडिओ कॉन्फरन्स होती.
काय ना, रिव्ह्यू होती, review meeting by Honourable Union Minister for Health with all state ministers आणि it is just to take a stock of situation.
काय ठरलं? हां, काय कंडिशन आहे आता? स्टेटस काय आपला गोव्याचा?
काय नाही, सगळ्यांनी आपापली प्रिपेअर्डनेस बघायला पाहिजे. म्हणजे आपले मेडिकल कॉलेज आणि डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, आपले ऑनरेबल हेल्थ मिनिस्टर श्री विश्वजीत राणे यांनी सगळ्यांना डायरेक्शन्स दिली आहेत, ते आपण आता फॉलो करणार आणि कॉम्प्लायन्स रिपोर्ट सबमिट करणार.
कर्नाटकने प्रिकॉशन घ्यायला सुरुवात केली केरळमध्ये रुग्ण सापडल्यामुळे, गोव्यात काय?
तिथं जरा इन्फेक्टिव्हिटी जास्त आहे म्हणून मला वाटतं त्याने आपले पण तसं काही हे नाही आहे, काय स्कॅरी सिच्युएशन नाही आहे. बेसिकली जी स्ट्रेन आहे ते it is not very virulent.
आणि आपली सगळी तयारी आहे झालं तर?
आमची सगळ्यांची तयारी, स्टेटची पण आहे.